सलाम, बहिणीच्या प्रेमाला सलाम, आईच्या अस्तित्वाला सलाम, बहिणीच्या प्रेमाला सलाम, मैत्रिणीच्या विश्वाला सलाम, माझ्या आयुष्यातील प्रत्येक स्त्री शक्तीला सलाम. जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना सलाम. नऊ महिने आपल्याला पोटात ठेवून आपल्या पहिल्या श्वासापासून वेदना सहन करते ती आई. आपल्या रक्तातील नात्याची असून सुद्धा दुसऱ्याच्या घरी नांदायला जाते, परंतु रक्षाबंधनाला न विसरता राखी बांधते ती बहीण. मुलगी कुणाची, बहीण कुणाची, तरीही पुरुषाच्या अखेरच्या श्वासापर्यंत साथ देते ती बहीण.
बघितलं नाही का?
जिच्या जिला आपल्या मनातील गुपित सांगतो ती मैत्रीण. पुरुषांच्या जीवनात हे महिलेचे प्रमुख स्थान आहे. खरं तर पुरुषांचे जीवन महिलेशिवाय दिवा असून ज्योत नसल्यासारखे आहे. जागतिक महिला दिन. जागतिक महिला दिन म्हणजे काय, कसा साजरा केला जातो, का साजरा केला जातो, केव्हापासून साजरा केला जातो? आठ मार्च आठ मार्च एकोणावीसशे आठ रोजी न्यू न्यूयॉर्कमध्ये वस्त्र उद्योगातील हजारो स्त्री कामगारांनी रुटावर चौकात जमून प्रचंड मोठी ऐतिहासिक निदर्शने केली. दहा तासांचा दिवस आणि कामाच्या ऐवजी सुरक्षित या मागण्या केल्या. या दोन मागण्यांबरोबरच लिंग, वर्ण, मालमत्ता आणि शैक्षणिक पार्श्वभूमीपेक्षा सर्व प्रौढ स्त्री पुरुषांना मतदानाचा हक्क मिळावा अशी जोरदार मागणी केली. अमेरिकेतील स्त्री कामगारांनी केलेल्या ऐतिहासिक कामगिरीच्या स्मारक म्हणजे आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून स्वीकारला गेला. यानंतर युरोप, अमेरिका, इतर देशात या इतर देशात सार्वत्रिक मतदानाच्या हक्कासाठी मोहिमा उघडल्या गेल्या. यांचा परिणाम म्हणून एकोणावीसशे अठरा रोजी इंग्लंडमध्ये व एकोणावीसशे एकोणावीसशे एकोणावीस साली अमेरिकेत यांना न्याय मिळाला. या मागण्यांना यश मिळाले. महिलांना सन्मान, मान, आदर हा देण्याचा उद्देश म्हणजे जागतिक महिला दिन हा आठ मार्च रोजी साजरा केला जातो. मला वाटतं आठ मार्च मला वाटतं तुम्ही जसं तुमच्या बहिणी, ताई, मुलगी, आई यांना जसा मान आणि सन्मान देता ना, तसंच जर या संपूर्ण जगभरातील महिलांना सन्मान दिला ना, तर तेव्हा खरा जागतिक महिला दिन साजरा होईल आणि तेव्हा खरा आठ मार्च साजरा होईल. आई ती आई आहे, ती ताई आहे, ती मुलगी आहे, ती पत्नी आहे, ती मैत्रीण आहे, ती सासू आहे, ती सून आहे, ती आजी आहे. पण या सर्वात अगोदर ती एक स्त्री आहे जिचा तुम्हाला मला नव्हे तर या संपूर्ण जगभराला अभिमान आहे. या संपूर्ण जगभराला अभिमान आहे. तू हसू नकोस, कारण तू एक मुलगी आहेस. रस्त्याने चालताना मान वरती करून चालू नकोस, कारण तू एक मुलगी आहेस. असं समाजणाऱ्यांनी मुलींना घरात दाबून ठेवलंय. अरे त्या मुलींना त्यांचं जग बघू द्या, त्यांना त्यांच्या डोळ्याने हे जग बघू द्या, त्यांच्या मनाने हे जग जगू द्या जगू द्या.
जेव्हा यांना एक मुलगी होते ना तेव्हा यांना अभिमान वाटत नाही, कारण ती एक मुलगी आहे. आणि जेव्हा यांना एक मुलगा होतो ना तेव्हा ते अभिमानाने सांगतात, मला मुलगा झालाय, मला वंशाचा दिवा मिळालाय. का मुलगी नाही होऊ शकत का? अरे लाजा वाटू द्या, जिच्या पोटी तुम्ही जन्म घेतला ती एक स्त्री आणि ती एक एकाई एक मुलगी होती, ती एक एकाई एक मुलगी होती. स्त्री एक अबला नाही तर जिजाऊंची कन्या आहे. स्त्री एक अबला नाही तर जिजाऊंची कन्या आहे. वार नाही तलवार आहे, समतेची ती धार आहे. वार नाही तलवार आहे, समतेची ती धार आहे. स्त्री एक अबला नाही तर धगधगता अंगार आहे, धगधगता अंगार आहे. मुलींना जर तुम्ही शिकू दिलं ना तर त्या त्यांच्या पायावरती उभ्या राहतील. उदाहरण म्हणजे बघा ना, आपल्या शाळेत शिक्षकांपेक्षा शिक्षिका जास्त आहेत, शिक्षकांपेक्षा शिक्षिका जास्त आहेत. आहेत ना? हो आहेत. मुलींना शिकू द्या, मुलींना त्यांच्या पायावरती उभं करा. माझं म्हणणं असंच आहे की फक्त मुलींना शिकू द्या, त्यांना हे जग बघू द्या. जाता जाता एवढेच बोलेल, ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊंचा शिवबा झाला. ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊंचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला, राधेचा श्याम झाला. ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला, सीतेचा राम झाला.